जर्सी नंबर एक झिरो सात हा खेळाडू आपल्या संघाला गुण प्राप्त करण्यासाठी या पंचक्रोशीत आहा एक खेळाडू बाद.
दाई काय ते जावा.
वगरवाडी या संघाला एक गुण.
आतापर्यंत मॅच संपाय पाहिजे माहिती आहे.
दोन गुण प्राप्त झालेले आहेत शरद शापूर या संघाला. उत्कृष्ट असे उत्कृष्ट असे रे वगरवाडी या संघाला एक गुण.
पकड की जरा, पकड फक्त, फिरव इकडे तिकडे रेड.
शरद शापूर या संघाचा जर्सी नंबर सात घेतलेला खेळाडू आणि आपल्या चाललेली ही धडपड संघाच्या गुण प्राप्तीसाठी. आहा बॅकिक आणि हा मैदानाच्या बाहेर. वा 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 वा, उत्कृष्ट अशी आहा उत्कृष्ट अशी पकड. एक गुण शरद शापूर या संघाला. साटंबा यानंतरचा संघ साटंबा वर्सेस माता. यानंतरचा संघ साटंबा वर्सेस माता. दोन्ही संघांनी आपापल्या जर्स्या टाकून मैदानात परत येण्या. अरे बस झालं रे, बस झालं, बस झालं रे, किती असतं रे. वगरवाडी या संघाचा खेळाडू आपल्या संघाला गुण प्राप्त करण्यासाठी टच पॉइंट कट करून ए हे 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 मस्त मस्त. आहा हा शरद शापूर या संघाचा खेळाडू आपल्या संघाला गुण घेण्यासाठी चाललेली धडपड. आहा मस्त मस्त, चांगला प्रयत्न. आहा जबरदस्त जबरदस्त.
वगरवाडी या संघाचा खेळाडू, आहा, उत्कृष्ट अशी पकड, एक गुण प्राप्त शरद शरद शाहपूर या संघाला. दोन्ही संघाची काटेकी टक्कर, दोन्ही संघ बरोबरीला. आहा, नंबर एक, एक पॉइंट शरद शाहपूर या संघाला. दोन गुण वगरवाडी या संघाला. शरद शाहपूर या संघाचे चढाई वगरवाडी या संघावर. आहा, आपल्या संघाला गुण घेण्यासाठी चाललेली धडपड, प्रयत्न, अतितटीचे सामने. वगरवाडी या संघाचा जर्सी नंबर दहा असलेला खेळाडू आपल्या संघाला गुण प्राप्त करण्यासाठी ए हे हे उत्कृष्टाचे
ए जंप रे.
जंप घेऊन
काही टीम उतरते का नाही गेम?
शरद शरद शाहपूर या संघाची
निघायचं आपण एवढी मॅच झाली. हो.
दोन्ही संघाची काटेची टक्कर, बरोबरीला पॉइंट.
कंटाळा यायला मला. हा. कंटाळा यायला.
उत्कृष्ट असा सामना चालू आहे दोन्ही संघाचा.
बेजार झाले, पाऊस यायला.
अटीतटीचा सामना असलेला हा खेळाडू. दोन्ही संघ दोन्ही संघाची काटेची टक्कर, दोन्ही संघ बराबरी गुणला. या संघाचे अटीतटीचे सामने सामने बघायला एकदम उत्कृष्ट अशा प्रतिसाद प्रेक्षकांचा. आहा, वगरवाडी या संघाला एक गुण प्राप्त झालेला आहे. शरद शरद शहापूर या संघाचा खेळाडू बघतो आपण काय करू, गुण प्राप्त करतो या आपल्या मैदानात परत होतो. एक पॉइंट वरगड सॉरी शरद शहापूर या संघाला.
बोनस प्लस एक पॉइंट वगरवाडी या संघाला. दोन्ही अति तटीचे सामने आणि चुरशीचा ही चालू असलेले सामने मस्त. ए चलू दे, चलू दे, दमाना अवकार भारी. आहा हा हा आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून शरद शहापूर अष्टपैलू खेळाडू. एक पॉइंट शरद शहापूर या संघाला आणि शरद शहापूर या संघाचा रेडर जर्सी नंबर सात. आहा हा, उत्कृष्ट अशी बॅक किक. आहा, नाही नाही नाही, टाइम आउट शरद शहापूर या संघाकडून. यानंतरचा संघ साटंबा वर्सेस माता. दोन्ही संघाला हा दुसरा पुकार देण्यात येत आहे. वगरवाडी या संघाचा खेळाडू बघू आपल्या संघाला गुण प्राप्त करून देण्यासाठी काय करतो. आहा, मस्त प्रयत्न चांगला होता, जबरदस्त. चलू द्या, चलू द्या. आहा, ग्राउंड चेंज झालेला आहे. दोन्ही संघ बराबरी या गुणला आहेत. दोन्ही संघ नऊ नऊ या गुणावर आहेत आणि काट्याची टक्कर. आहा, शरद शहापूर या संघाचा खेळाडू, या पंचक्रोशीत मशहूर असलेला खेळाडू आपल्या संघासाठी. आहा, मस्त जबरदस्त. आहा हा हा, चांगला चांगला चांगला. आठ चांगली आणि अशी उत्कृष्ट पकड. आहा, दमाना भाऊ, दमाना. उत्कृष्ट अशी पकड. शरद शहापूर या संघाचा खेळाडू.
वगरवाडी या संघाचा खेळाडू आहा हबक ताकद उत्कृष्ट अशी आहा निसटून अरे रे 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 बाद झालेला आहे. आहा वगरवाडी या संघाचा खेळाडू शिरड शहापूर या संघाचा खेळाडू बघू काय करतोय आपल्या संघासाठी. आहा मस्त मस्त आपल्या संघाला गुण प्राप्त करण्यासाठी चाललेली धडपड. आहा मस्त मस्त गुण प्राप्त करण्यासाठी आहा आणि एक गुण प्राप्त. यानंतरचा संघ साटंबा वसेस माथा, दोन्ही संघाला हा तिसरा पुकार आणि शेवटचा पुकार.
डुबकी भारी मारली होती की
यानंतर एक गुण वगरवाडी या संघाला. शेवटचे पाच मिनिट आहे. माथा वसेस साटंबा हा शेवटचा पुकार आपल्या संघाला देण्यात येत आहे. आपला संघ घेऊन मैदानात जर्स्या टाकून परत यावे. हा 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 आणि सुपर डुपर अशी रेड. आहा super tackle, super duper tackle.
अकरा बारा मस्त चालत आहे का? अकरा बारा लेवलला चालेल.
Wagarwadi या संघाचा खेळाडू
वगरवाडी.
आहा आपल्या संघाला बघू काय करतोय प्रयत्न, गुण घेऊन जातो या मैदानात परत होतोय आणि हा मैदानात परत.
पाऊस आला की
शेवटचे चार मिनिट,
झालं डाव जोरात आलं की
शेवटचे चार मिनिट बाकी आहेत. बघू आपल्या संघाला. वा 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 वा
लय जोरात फेकलं रोयाला.
रेडर बाद झालेला आहे. पंचाचा निर्णय हा अंतिम राहील, बाहेरच्या व्यक्तीने कोणी बोलू नये. वगरवाडी या संघाचा खेळाडू बघू आपल्या संघाला. आणि हा उत्कृष्ट अशी पकड, वा वा वा, जबरदस्त जबरदस्त बाद झाले रे.
किती मिनिटं बाकी आहेत रे पण?
आहा, शरद शाहापुर या संघाचा खेळाडू बघू आपल्या संघाला गुण प्राप्त करून देतो का मैदानात परत होतो या तंबूत जातो. शेवटचे तीन मिनिट. आहा, उत्कृष्ट अशी रेड, दोन पॉइंट. शरद शरद शाहापुर या संघाला चांगले दोन गुण प्राप्त झालेले आहेत. शेवटचे तीन मिनिट, शेवटचे तीन मिनिट.
एक काय असं व्हिडिओ गाजल
हॅलो हॅलो केसुरा संघ कामटे तांडा आपली एंट्री फीस राहिलेली आहे. कृपया आपण अवघ्या दोन मिनिटात जर आपली एंट्री फीस या ठिकाणी भरली नाही तर आपला संघ बाद करण्यात येईल आणि तुमची यानंतर कोणतीही तक्रार या ठिकाणी ऐकून घेतल्या जाणार नाही. या ठिकाणी शरद शाहापुर या संघाचे गुण झालेले आहेत एकोणीस.
म्हणतो खेळायला. खेळायला जागा असली तर खेळतो की मी जाऊन. ध्यानात नाही मला किट आहे माझ्याकडे.
यानंतरचा संघ आणि हा शेवटचा पुकार आहे या संघाचा.
आईला इथं ध्यान कुठे आहे रे?
वगरवाडी या संघाने उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे. अरे थांबा रे थोडं. आहा, बोनस घेण्याचा प्रयत्न.
हो सर,
शरद शाहापुर या संघामध्ये चांगलीच बोनस पॉइंट भेटलेला आहे वगरवाडी या संघाला. आहा,
घालतात मॅच.
अरे वादावाद संघामध्ये घालू नका रे. एक पॉइंट शरद शाहापुर सॉरी वगरवाडी या संघाला.
आमचा असायच्यात लय झालता बाबा माल दगडा.
शेवटचा एक मिनिट बाकी आहे आणि तीन पॉइंटची लीड आहे. बघू शरद शाहापुर या संघाचा खेळाडू काय करतोय, आपल्या संघासाठी पॉइंट घेऊन येतोय या तंबूत परतोय. यानंतरचा संघ साटंबा वर्सेस माता. एक दोन आणि
गेली मॅचच गेली.
दोन दोन किती आहेत? तीन. सुपर डुपर अशी रेड आहे. आणि शेवटचा ही रेड
मग आईला काय भारी जम खाली राहतो.
मास्टर मास्टर बोनस घेणारे रे.
आईला पॉइंट भेटला.
दोन्ही संघाने एक एक गुण
आईला. कशाला गेला असं जम्प खाली होती तर जायचं ना चुपचाप. एक पॉईंट तर एक पॉईंट.
काय करायचं होतं मग? अरे हरायलोत ना.
जाऊन आउट होण्यापेक्षा बरं आहे ना.
शरद शाहपूर या संघाचा खेळाडू बघू आपल्या संघाला काय करतोय. आहा, अटीतटीचा सामना आणि चुरशीचा सामना लय जबरदस्त दिसतोय भाऊ. आणि शरद शहापूर हा संघ विन झालेला आहे.
बघू एकदा समोरचा कोणता आहे.
अभिनंदन शरद शहापूर या संघाला. साटंबा वर्सेस.